नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाले सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची बाराशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे तेरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. या ठिकाणी मित्रांनो जवळपास एकशे वीस रुपये प्रति क्विंटल मागे दर घटल्याचे बघायला मिळालेले आहे. त्याचबरोबर पुढील बाजार समिती आहे अमरावती. तीन हजार तीनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंधरा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, छेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड तूर लाल, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर सुद्धा चार हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा, चौदाशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. मित्रांनो, या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये जबरदस्त दबाव बघायला मिळालेला असून कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धाराशिव तूर गज्जर, एकवीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे तूर लाल, या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव, एकवीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती. या ठिकाणी देखील जबरदस्त दबाव तूर बाजार भावामध्ये बघायला मिळालेला असून जास्तीत जास्त दर होते पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे अठ्ठावीस, तर कमीत कमी तूर बाजारभाव चार हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, साडेतीनशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती लातूर, पंचेचाळीस क्विंटल लोकल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे एक रुपये. त्यानंतर लातूर तूर लाल पाचशे साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे चाळीस. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, एकवीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा, एकवीस क्विंटल लोकल तुरीची आवक आली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम, दोन हजार शंभर क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर चार हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तूर लाल तीनशे अकरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो यवतमाळ, शेहेचाळीस क्विंटल लोकल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, तूर गज्जर शंभर क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल बऱ्याचशा ठिकाणी दबाव बघायला मिळालेला असून तर काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये हलकी स्थिरता देखील बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.